नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. राज्यातील बांधकाम कामगारांच्या ई-केवायसी संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून चॅनलवर येणारी माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, सध्या आपण पाहत आहोत की राज्यात सगळीकडे केवायसी सुरू आहे. कुठे रेशन कार्डची केवायसी, कुठे लाडकी बहीण योजनेची केवायसी, कुठे पीएम किसानची केवायसी आणि या सगळ्यांमध्येच एक नवीन बातमी सगळीकडे पसरत आहे. ती बातमी ही आहे की बांधकाम कामगारांना सुद्धा आता ई-केवायसी करावी लागणार आणि जर ही केवायसी नाही केली तर पुढील योजनांचे लाभ मिळणार नाहीत. मला माहीत आहे हे मेसेज तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचले असतील. कोणी यूट्यूबवर व्हिडिओ टाकून सांगत आहे, कोणी 5 नोव्हेंबरचा जीआर, कोणी 11 नोव्हेंबरचा जीआर आल्याची गोष्ट करत आहे. यामुळे साहजिकच आपल्या सगळ्यांमध्ये एक संभ्रमाची परिस्थिती निर्माण झाली आहे. लोक मला कमेंटमध्ये विचारत आहेत, ऑफिसांमध्ये जाऊन विचारत आहेत की हे खरं आहे का? केवायसी कधी करायची, शेवटची तारीख काय आहे आणि करायची कशी? तर मित्रांनो, याच सर्व प्रश्नांची खरी आणि अधिकृत माहिती देण्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवला आहे. मी याबद्दल सविस्तर माहिती काढली आहे आणि स्वतः महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळाने याबद्दल एक पत्रक जारी करून सर्व संभ्रमाची परिस्थिती दूर केली आहे. आता जे मी सांगणार आहे ते लक्षपूर्वक ऐका. मंडळाने स्पष्टपणे सांगितले आहे की या क्षणी बांधकाम कामगारांसाठी कोणत्याही प्रकारची ई-केवायसी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली नाही. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकले, अशी कोणतीही केवायसी सध्या करायची नाही. मंडळाने हेही स्पष्ट केले आहे की बांधकाम कामगारांची नोंदणी, पुनर्नोंदणी किंवा विविध योजनांसाठी अर्ज करणे या सर्व प्रक्रिया पूर्वीपासूनच mahabocw पोर्टलवर ऑनलाईन माध्यमातून सुरू आहेत. यासाठी तहसील स्तरावर सुविधा केंद्रसुद्धा आहेत. यामध्ये कोणत्याही एजंटची किंवा वेगळ्या प्रक्रियेची आवश्यकता नाही. लाभ थेट तुमच्यापर्यंत पोहोचतो. जे काही मेसेज फिरत आहेत ज्यामध्ये वेगवेगळे जीआर किंवा तारखा सांगितल्या जात आहेत ते पूर्णपणे खोटे आहेत. सरकार किंवा मंडळाने असा कोणताही जीआर किंवा परिपत्रक जारी केलेले नाही. त्यामुळे मंडळाने सर्व कामगार बांधवांना एक नम्र विनंती केली आहे की अशा खोट्या संदेशांवर विश्वास ठेवू नका, कोणत्याही फसव्या एजंटच्या जाळ्यात अडकू नका आणि अशा खोट्या गोष्टींना बळी पडू नका. जर तुम्हाला बांधकाम कामगार योजनेशी संबंधित कोणतीही खरी आणि अधिकृत माहिती हवी असेल तर ती फक्त आणि फक्त मंडळाच्या अधिकृत वेबसाईट mahabocw.in लिंकवरच मिळेल. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचे तर बांधकाम कामगारांच्या केवायसीची जी बातमी सध्या पसरत आहे ती पूर्णपणे खोटी आहे. अशी कोणतीही प्रक्रिया सध्या सुरू करण्यात आलेली नाही. जर भविष्यात अशी कोणती प्रक्रिया सुरू केली गेली तर त्याची माहिती अधिकृतरित्या मंडळाच्या पोर्टलवर दिली जाईल.
मला आशा आहे की या माहितीमुळे तुमचा सर्व संभ्रम दूर झाला असेल. आता तुम्ही निश्चिंत राहा आणि ही खरी माहिती तुमच्या प्रत्येक ओळखीच्या बांधकाम कामगार मित्रापर्यंत प्रत्येक ग्रुपमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून कोणाचीही फसवणूक होणार नाही. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. मी तुम्हाला जी माहिती सांगितली आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. आजसाठी एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.